खांदेश्वर रेल्वे स्टेशन जवळ सिडको ग्राउंडवरती सुरू आहे Rotary Panvel Festival दोन हजार चोवीस, ज्याची शेवटची तारीख आहे एकोणतीस डिसेंबर आणि वेळ आहे संध्याकाळी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत. इथे तुम्हाला Entry fees तीस रुपये आहे. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर सुंदर अशा रांगोळीने तुमचे स्वागत केले जाते आणि नंतर मग गणपती बाप्पाची अशी दर्शनासाठी अशी सुंदर मूर्ती आहे. इथे सांताक्लॉस आणि क्रिसमस ट्रीची पण सुंदर सजावट केलेली आहे. इथे प्रोडक्ट्सचे भरपूर स्टॉल्स आहेत. ह्या Rotary Panvel Mahotsav दोन हजार चोवीसमध्ये फूड स्टॉल्स पण भरपूर आहेत. सांस्कृतिक कार्यक्रमासाठी इथे स्टेज आहे. इथे रोज संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम होतात. तसेच इथल्या बालनगरीमध्ये विविध प्रकारचे राईड्स आहेत. ह्या Rotary Panvel Mahotsav दोन हजार चोवीसचा संपूर्ण व्लॉग माझ्या ArtPramod ह्या यूट्यूब चॅनलवरती आहे, तो तुम्ही नक्की बघा.